C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सातोना येथे विदर्भ स्तरीय लोककला महोत्सव संपन्न. प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीम शाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनातून माध्यमातून समाज प्रबोधन व जाहीर सत्कार. भंडारा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भजन व नाट्यमंडळ सातोना, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा द्वारा आयोजित विदर्भ स्तरीय लोककला महासंमेलन दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी, स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातोना, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामनाथ कळंबे साहेब, कार्यक्रमाचं उद्घाटन सभापती पंचायत समिती मोहाडी रितेश वासनिक, प्रमुख अतिथी सरपंच ग्रामपंचायत सातोना राजेश हटवार, डॉक्टर पुरुषोत्तम बोंद्रे अनुदान समिती सदस्य मुंबई, विस्मा सेलोकर पंचायत समिती सदस्य मोहाडी, उपसरपंच सातोना भाऊराव डायरे, गणेश देशमुख जिल्हाध्यक्ष प्रतीक प्रतीक कुमार चव्हाण पोलीस पाटील, गणेश आथी लकर, प्रबोधनकार भीम शाहीर प्रदीप कडबे, गीता रामटेके, रुपाली वाघमारे, राजेंद्र कारे मोरे, अनिल हटवार, बानासूर खडसे, प्रभुभाऊ देशमुख, रमेश धुर्वे, राजू गजभिये इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. या प्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणपूर येथील प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीम शाहीर प्रदीप कडबे यांनी गायनाच्या माध्यमातून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे विज्ञानवादी विचार, धन्यमा सावित्री राबली बहुजनासाठी, ज्योतिबांच्या सवे ज्योतिबांच्या पाठी, धन्यमा सावित्री ज्योतिबांच्या किल्ला शर्तीने लढवला, सती प्रथेवरती तू हल्ला चढवला, रंजल्या गांजल्यांना धरून पोटी धन्यमा सावित्री राबली बहुजनांसाठी, अशा प्रकारे विज्ञानवादी विचार मानव समाज प्रबोधन गीत सादर केले. त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पत्रकार धम्मपाल मेश्राम, पत्रकार शैलेश हुमणे, विलास सरोदे, रामेश्वर सोनवणे, कैलास कारे मोरे, विष्णू समरीत, भाऊसाहेब राऊत, दीक्षा मेश्राम, रुपाली वाघमारे, गीता रामटेके, संगपाल गजभिये. कार्यक्रमाचं सूत्र संचलन गणेश आखिलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जयेंद्र कारेमोरे यांनी केले. मोठ्या संख्येने कलाकार उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.
सटकून टाक ती रात नव्याने जात पेटू दे आग मराठी आता. सटकून टाक ती रात नव्याने जात पेटू दे आग मराठी आता.